नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे सचिन आणि Basic Maths Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण व्हिडिओ आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नवीन प्रकरण दशांश अपूर्णांक, नववं प्रकरण दशांश अपूर्णांक आणि त्याचा उदाहरण संग्रह छत्तीस. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आल्यावर तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन भेटेल. चला तर सुरुवात करू. काय दिलेलं आहे? खालील अपूर्णांक दशांश पद्धतीत लिहा आणि वाचा. म्हणजेच हे तीन पूर्णांक नऊ छेद दहा दिलाय, तो आपल्याला कसा लिहायचा आहे तर दशांश अपूर्णांकात लिहायचा आहे. तर तीन पूर्णांक नऊ छेद दहा असेल तर आपल्याला माहीत आहे नऊ छेद जर दहा असेल तर तो जर आपण दशांशमध्ये रूपांतर केला तर काय येतोय? शून्य दशांश नऊ सॉरी हां शून्य दशांश काय येतोय? नऊ येतो. का? कारण की छेदात दहा आहे. छेदात दहा म्हणजेच एकावर एक शून्य असेल तर एक नंतर काय घेतो आपण? दशांश चिन्ह घेऊन दशांश चिन्ह देतोय म्हणून. किंवा जर आपण ह्याचं झालंच तर येतंय कसं? तर बघा नऊला भाग द्यायचा आपल्याला कितीने? दहाने. तर दहाने भाग द्यायचा असेल तर नऊला भाग जात नाही म्हणून शून्य घेऊन दशांश चिन्ह घेतोय आणि इथे शून्य देतोय. आता किती? दहा नऊ नव्वद, म्हणून किती येतंय? शून्य दशांश नऊ. जर किती दिलंय? तीन पूर्णांक नऊ छेद दहा, तर तीन दशांश या नऊ छेद दहाचा किती येतोय? शून्य दशांश नऊ, म्हणजे शून्य अधिक तीन केला तर तीन येतोय आणि दशांश चिन्ह किती? नऊ. तर याचं वाचन कसं करणार आहे आपण? तीन दशांश चिन्ह नऊ असे वाचन करणार आहेत, म्हणजे तीन दशांश चिन्ह नऊ असे या आपण वाचन कर याचं वाचन करणार आहेत. प्रश्न दुसरा काय दिलेला आहे? एक पूर्णांक एक पूर्णांक चार छेद दहाचा काय लिहायचा? दशांश अपूर्णांकात आपल्याला लिहायचा आहे. तर आता बघितल्याप्रमाणे चार छेद दहा जर आपण घेतला तर त्याच्या आपल्याला दशांश रूपांतर करायचे असेल तर किती येणार आहे? शून्य दशांश चार येणार आहे. आणि हा एक एक म्हणजे पूर्ण आणि एक नंतर आपण दशांश चिन्ह घेऊ शकतो. शून्य अधिक चार केले तर किती? एक दशांश किती सॉरी शून्य अधिक चार चार आणि एक अधिक शून्य एक म्हणजेच किती? एक दशांश चार येणार आहे. म्हणजेच एक पूर्णांक चार छेद दहाचा दशांश रूप किती येतंय? दशांश पद्धतीत एक दशांश चार इतका येतोय. तर ह्याचं वाचन कसं करणार आपण? एक दशांश चिन्ह चार असं आपण त्याचे वाचन करणार आहे. तिसरा प्रश्न काय दिलेला? पाच पूर्णांक पाच पूर्णांक तीन छेद दहा आपल्याला दशांश अपूर्णांकात लिहायचे. मागे जसं लिहिलंय तीन छेद दहाचा आपण काय लिहू शकतो? शून्य दशांश तीन लिहू शकतो. म्हणून पाच दशांश किती येणार आहे? तीन. तर ते येतंय कसं? तर हा पूर्ण पाच आणि दशांश चिन्ह इकडे घेतला म्हणजेच शून्य अधिक तीन केला तर तीन आणि पाच अधिक शून्य केला तर पाच आणि दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह, म्हणून किती येते? पाच दशांश तीन. तर वाचन कसे करणार आहे आपण? पाच दशांश चिन्ह तीन असं आपण ह्याचं काय करणार आहेत? वाचन करणार आहे. प्रश्न चौथा काय दिलेला? आठ छेद दहाचा आपल्याला दशांश अपूर्णांकात रूपांतर करायचं आहे. तर मागे बघितल्याप्रमाणे इथे आठ छेद दहा आहे म्हणजे शून्य दशांश डायरेक्ट किती येणार आहे? आठ येणार आहे. म्हणजेच आठ छेद दहाचा आपल्याला दशांश अपूर्णांक किती भेटणार आहे? शून्य दशांश आठ इतका भेटणार आहे. तर त्याचे वाचन कसं करतात? शून्य शून्य दशांश चिन्ह दशांश चिन्ह आठ असं ह्याचे आपण वाचन करणार आहेत. शून्य दशांश चिन्ह. चा प्रश्न सात छेद दहाचा काय करायचं आहे? दशांश अपूर्णांकात आपल्याला लिहायचे आहे. तर किती येणार आहे? सात छेद दहा आहे म्हणजे शून्य दशांश सात इतकं येणार आहे. कसं येत आहे ते आपण बघितलं. किंवा सातला आपल्याला दहाने भागायचे आहे तर दहाने सातला भाग जात नाही का? कारण की ही सात संख्या छोटी आहे दहापेक्षा, म्हणून भाग नाही जात, म्हणून शून्य घेऊन इथे वरती शून्य घेऊन दशांश चिन्ह देतो आणि इथे शून्य लिहितोय, म्हणजे दहा साता सत्तर, म्हणून किती येतात? शून्य दशांश सात इतके येतात. तर याचे वाचन कसं करतात? शून्य शून्य दशांश चिन्ह किती? सात असं ह्याचं का होणार आहे? वाचन होणार आहे. आणि इथेच आपला उदाहरण संग्रह छत्तीस सुद्धा संपलेला आहे. तुम्हाला शिकवलेलं आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.